आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
शिर्डी विमानतळाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. शिर्डीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला काकडी ग्रामपंचायतीकडून मालमत्ता कर थकविल्यापोटी जप्तीची नोटीस बजावण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सदरचा मालमत्ता कराची थकीत रक्कम भरण्यासाठी पाच दिवसांची मुदत देण्यात आली असून या कालावधीत रक्कम न भरल्यास विमानतळाची मालमत्ता जप्त करण्याचा इशारा दिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. शिर्डीच्या जवळ असलेल्या काकडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे विमानतळ उभारण्यात आलंय. या विमानतळावरून रोजच उड्डाण होत असतात. दरम्यान विमानतळाची उभारणी करताना गावातील हजारो हेक्टर जमिनीचे भूसंपादन करण्यात आलं होतं. हे भूसंपादन करताना काकडी गावामध्ये पायाभूत सुविधा आणि ग्राम विकासासाठी निधी देण्याचं आश्वासन महाराष्ट्र राज्य विमानतळ विकास प्राधिकरणानं दिलं होतं. मात्र कोणत्याही आश्वासनांची पूर्तता झाली नाहीये. इतकेच नाही तर ग्रामपंचायतीला देण्यात येणाऱ्या आठ कोटी तीस लाखांचा कर देखील विमानतळ प्राधिकरणानं थकवला आहे. सदरचा कर थकल्यामुळे गावातील विकासाला अडथळे निर्माण होत आहे. याबाबत विमानतळ प्राधिकरण, मुख्यमंत्री, पालकमंत्री तसेच शासन दरबारी अनेकदा पाठपुरावा करूनही कराची रक्कम जमा होत नसल्यामुळे अखेर ग्रामपंचायतीने जप्तीची नोटीस पाठवली आहे. विमानतळाची terminal building, petrol pump, A T C टॉवरसह मालमत्ता जप्तीचे वॉरंट ग्रामपंचायतीने बजावले.
नमस्कार, मी काकडी येथून सरपंच पूर्वा रवींद्र गुंजाळ बोलत आहे. अ, मीडियासमोर बोलायचा आजचा विषय असा की विमानतळ प्राधिकरण आपल्या काकडी गावामध्ये झालेलं आहे, विमानतळ झालेलं आहे आणि या विमानतळाकडे आतापर्यंत आमच्या काकडी ग्रामपंचायतचा अ, जवळजवळ साडेआठ कोटी अ, रुपये कर थकलेला आहे. आणि आतापर्यंत आम्ही बरेच गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येक स्थानिक लेवलच्या आमदारपासून तर पंतप्रधानांपर्यंत आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. प प्रत्येक नेत्यापर्यंत, प्रत्येक मंत्र्यापर्यंत आमचा ग्रामपंचायतचा कर आम्हाला मिळावा यासाठी आम्ही निवेदन देऊन वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. प्रत्येक ग्रामसभा असू, मासिक मिटिंग असू, कुठलाही काही अ, म, नेता येणार असू, आम्ही आपले कागद घेऊन अ, विमानतळापर्यंत आमची वाली मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. म्हणजे प्रत्येकापर्यंत ही गोष्ट पोहोचूनही आजपर्यंत आम्हाला आमच्या कराचा एकही रुपया भेटलेला नाहीये. साधारणतः जवळजवळ आतापर्यंत साडेआठ कोटी रुपये आमचा कर थकलेला आहे. परंतु या कर न भेटल्यामुळे आम्हाला आमच्या गावामध्ये बरीचशी विकास कामं करता येऊ नाही राहिली. आम्ही आतापर्यंत पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू, प्रत्येक कुठलीही योजना असू, गावामध्ये आम्ही खूप अ, म, त्याच्यामध्ये भाग घेऊन आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो निधी आम्हाला पुरत नाही आणि या निधीने आमच्या गावासाठी काहीच होत नाही. आमचं गाव जर आज शिर्डी एअरपोर्ट म्हणून इंटरनॅशनल लेवलचं गाव आहे, आपलं saibaba इंटरनॅशनल लेवलचं देवस्थान आहे आणि गावही त्या दृष्टीने मोठं व्हावं यासाठी आम्हाला या कराची खूप गरज आहे आणि तो आमचा हक्काचा कर आहे. विमानतळाने आम्हाला खूप आतापर्यंत आश्वासनं दिले, पण एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि आता आम्हाला त्यांचं आश्वासन नकोय, कुठलंही आश्वासन नकोय. कारण आम्ही आतापर्यंत फक्त सगळी प्रोसिजर शांततेत का घेतली की शिर्डीला येणारे भाविक हे बाबांच्या दर्शनासाठी येतात, जे विमानाने यात्रेकरू येतात हे बाबांच्या दर्शनासाठी येत असल्यामुळं त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून आतापर्यंत आम्ही एक शांत पद्धतीने सगळी प्रोसिजर आम्ही करत होतो. कुठल्याही प- पद्धतीचा आम्ही विमानतळाला त्रास दिलेला नाही. फक्त इथून मागं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिले होते, आम्ही जप्ती करू, तुम्हाला अं, कुलूप बंद करू, गेट बंद करू, तुम्हाला विमानतळ चालून देणार नाही. परंतु आता आमची म्हणजे जी अं, आपण म्हणतो सहनशीलता आमचीवाली संपलेली आहे आणि आता आम्हाला विमानतळ अं, जप्ती आणल्याशिवाय किंवा त्यांचं मग कुठल्याही प्रकारचं अं, जंगम मालमत्ता जी आहे ती अ, जप्त केल्याशिवाय आम्हाला आमचा कर देत नाही असं आम्हाला आता वाटू राहिलं, म्हणून आम्ही आता कठोर भूमिका घेत आहेत.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, शिर्डी.